नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहूया अगदी रव्याचा ब्रेड. तो सुद्धा बाजारात मिळतो त्याच्यापेक्षाही अगदी चांगला, जाळीदार आणि त्याचबरोबर मऊ लुसलुशीत असा. आणि इथे आपण मैदा, ईस्ट कशाचाही वापर करणार नाही आहोत. तर चला जास्त काही न बोलता आणखीन पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर घ्यायचे 1 कप घ्यायचे आपण रवा. रवा कोणताही घ्या, जाडा घ्या किंवा बारीक घ्या, इथे काही हरकत नाही. आणि मात्र मेजरिंग कपच घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि चांगलं अगदी मैद्यासारखा दळून घ्यायचे. या ठिकाणी बघा अगदी चांगला मी मैद्यासारखा दळून घेतलाय, तुम्हाला हातावरती सुद्धा घेऊन दाखवते. अगदी छान असा पावडर झाला होता तो. अशाच प्रकारे आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी असं केल्यानंतर आपण पुन्हा त्या मिक्सरच्या भांड्यात पुन्हा 1 कप टाकायचे आपण आता. आता या ठिकाणी एक आणखीन कप, म्हणजे एकूण मिळून आपल्याला 2 कप लागलीत रवा. रवा अगदी चांगला अगदी अगदी व्यवस्थित दळून घ्यायचा, त्याला बाजूला ठेवून द्यायचं. आता हा झालं की आपण एखादं भांडं घ्यायचे आणि इथे दही घ्यायचे अर्धा अर्धा कप. फ्रेश दही घ्या, आंबट वगैरे घेऊ नका. त्याच्यामध्ये दही लागलं त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलंय आणि त्या कपाच्या ह्याच्या टाकून पाणी पुन्हा हे जे आहे ना कप, 1 कप पूर्ण भरायचं आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं. आता हे टाकलं की चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. प्रत्येक ब्रेडमध्ये पिठाचा असू दे किंवा रव्याचा असू दे किंवा आणखीन कोणता, त्याच्यामध्ये मिल्क पावडर आणि साखर ही टाकलीच जाते. मिल्क पावडर तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकलं चालेल, पण इथे मी टाकलंय. 2 चमचे टाकायचे, 1/4 आपण टाकायचे तेल आणि 2 चमचे टाकायचे पिठी साखर. हे सगळं मिश्रण अगदी चांगलं अगदी ढवळून घ्यायचंय. होत नसेल तर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, थोडंसं अगदी त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे एकजीव व्यवस्थित होतो, तेल वगैरे सगळं अगदी. आणि नंतर आपण त्याला काढून घ्यायचं. आता इथे बघा अगदी सगळं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता मात्र काय करायचं माहितीये का, थोडा थोडासा रवा टाकून इथे आपण त्याला अगदी मिक्स करून घ्यायचं. कारण का अगदी तुम्ही एकाच वेळी जर टाकलं ना तर मात्र ते व्यवस्थित मिक्स होत नाही, गुठल्या राहिल्या जातात, म्हणून त्याला अगदी थोडं थोडंसं टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मी इथे तसाच प्रकारे केलं, पण काय झालं ते याच्याने ना आपल्या स्पॅच्युलाने ते बरोबर होत नव्हतं, म्हणून मी काय केलं विस्करच घेतलंय आणि विस्करने व्यवस्थित ढवळून घ्यायचे. अशा प्रकारे ढवळलं गेलं की ही कन्सिस्टन्सी तुम्हाला मी दाखवते त्याचप्रमाणे झाली पाहिजे. जेव्हा आपण ईस्ट घालतो ना तेव्हा सुद्धा अशीच होते. आता हे मिश्रण आपल्याला 1 तास ठेवायचे, जास्त ठेवलं तर चालेल पण कमी मात्र ठेवायचं नाही. त्यानंतर आपण ही दुसरी तयारी करूया. इथे केक टिन घेतलाय मी. या ब्रेडला सुद्धा अगदी मस्त आहे, हा छान आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादं पातेलं घ्या, फक्त एवढंच होईल की ब्रेड सारखे स्लाइस होणार नाही. त्याला तेल लावून घ्यायचे आणि एखादा बटर पेपर ठेवून द्यायचे. खालच्या बाजूला बटर पेपर थोडासा लावायचा.
आता अशा प्रकारे बटर पेपर लावला की काय होतं की आपला ब्रेड आहे ना व्यवस्थित निघेल. आता दुसरी तयारी म्हणजे काय, एखादी मी कढई घेतली, आपण ओव्हनमध्ये करणार नाही आहोत. कढई ठेवायची किंवा पातेलं ठेवायचं किंवा कुकर. इथे मीठ घालायचे. मीठ मी रोजच वापरत असते, बराच वेळ जे काही बनवते बेकिंग तेव्हा. नसेल तर तुम्ही असंही ठेवलं तरी चालेल. एखादं स्टँड ठेवायचं आणि मात्र झाकण ठेवायचं नाही. एखाद्या अशा प्रकारे उंच वगैरे एखादं पातेलं वगैरे उलट ठेवायचं आणि त्याला 10 मिनिटं त्याला गरम व्हायला द्यायचं. आणि तोपर्यंत आपण आता बघूया हे मिश्रण आपलं छान असं रव्याचं झालंय की नाही. रव्याचं मस्त छान असं झालंय, फुलला गेलंय. पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. इथे पाणी वगैरे घालायचं नाही, नाहीतर मात्र ब्रेड आपला बनणार नाही. आता इथे घालूया आपण बेकिंग पावडर. बेकिंग पावडर आपल्याला लागणार आहे 2 टीस्पून. इथे 2 टीस्पून घालायचे बेकिंग पावडर आणि त्याचबरोबर अर्धा टीस्पून घालायचे आपण बेकिंग सोडा. इथे आपण बाकी आणखीन इनो वगैरे वापरत नाही आपण, अशा प्रकारेच करायचे. ह्याच्यावरती जरासं थेंबभर पाणी टाकायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं अगदी मिक्स करून घ्या. इथे आपल्याला आणखीन पाणी घालायची गरज नाही. सगळा सोडा आणि बेकिंग पावडर अगदी व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता हे आपलं रेडी झालंय. तर आता पटकन आपण त्या केक टीनमध्ये आपण त्याला आता टाकायचंय. अगोदर त्याला अगदी स्पॅच्युलाने सगळं बाजूला जे आहे ना ते सगळं व्यवस्थित काढून घ्या आणि सगळं व्यवस्थित अगदी मिश्रण करायचंय. छान असं आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित चांगलं फुललंही जातं. पटकन याच्यामध्ये टाकायचंय आपण. आणि इथे टाकल्यानंतर बघा व्यवस्थित अगदी होते. टाकल्यानंतर काय करायचं माहितीये का, थोडंसं ते भांड आहे ना अशा वरून खाली असं आपटायचं, म्हणजे त्यामुळे काय होतं हवा भरली जाते. मी इथे तीळ टाकले होते आणि आळशीचे बिया टाकले होते, पण काही फायदा नाहीये, माझंच चुकलं ते. कारण का त्या जरी टाकले तरी आपण ते स्लाइस कापतो ना तेव्हा ते निघून जातात, कारण का ते हा रव्याचा आहे ब्रेड म्हणून. आता हे 10 मिनिटं झाले, चांगला अगदी कढई गरम झालेले म्हणून काळजीपूर्वक काढायचे वरचं भांडं, केक टीन ठेवायचे आणि त्याला झाकून अगदी व्यवस्थित झाकण ठेवायचे, हवा कुठेही जाता कामा नये. आणि 30 मिनिटं त्याला अगदी अगदी तसंच ठेवायचं. कमी जास्त होऊ शकतं, पण काय करायचं मध्ये एखाद वेळी 30 मिनिटांना तुम्ही पाहायचं टूथपिक घालून. आता इथे बघा मी 30 मिनिटांनंतरच काढलंय, तर टूथपिक घालून बघते तर व्यवस्थित टूथपिक निघते अगदी क्लीन अशी. म्हणजे आपला हा अगदी मस्त ब्रेड रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला एखाद्या जाळीवरती ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला थोडंसं ना अगदी तेल लावून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की त्या वरच्या बाजूचा आपल्या वरची बाजू सुकली जात नाही. नंतर एखादा कपडा ओला करा किंवा असाही ठेवा, चालेल, हरकत नाही, घालायचा आणि अगदी त्याला चांगला थंड होऊ द्यायचं. म्हणजे थोडासा कोमट असेल तर हरकत नाही, थोडासा कोमटच आहे, त्याला मी काढलंय. बाजूच्या कडा त्याला उसवून घ्यायच्या छान अशा. उसवल्यानंतर मात्र काय करायचं, उलट करायचं, तो आपोआप निघतो. माझा उलट केल्यानंतर तो काढताना ते भांडं मोबाईलच बंद झाला होता, तर जरा माफ करा. आणि नंतर अशा प्रकारे बटर पेपर काढायचा आणि पटकन बघा मी स्लाइस करायला घेतले, व्यवस्थित स्लाइस होत आहेत. आणि आपण घरच्या घरी हा बनवतोय ब्रेड, म्हणजे काही इथे आपल्याला प्रॉब्लेम नाही, हायजेनिक पद्धतीने बनला जातो. घरच्या घरी बनवलं म्हणजे प्रत्येक वस्तू, प्रत्येक जिन्नस अगदी व्यवस्थित बनतात, खायलाही चांगले लागतात, जाळीदार बनलेले, मऊ लुसलुशीत आहे ब्रेड.
ब्रेडला आपण तिथे एखादी जॅम लावून मुलांना देऊ शकतो, त्याचबरोबर एखादं बटर लावून देऊ शकतो. कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी मस्त ब्रेड रेडी झालेलं आहे. अगदी छान बनतो, काही चुकत नाही, काही नाही, अगदी 100% बनतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. एखादी दुसरी कोणती रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.